नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती पाहिलेली आहे. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर अशा महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. आज आपण आपल्या गोड गोंडस बाळासाठी पारंपरिक सुंदर अशी 100 नावं पाहणार आहोत. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रगल्भ, श्रीशैल, शरण्य, शांभव, शर्विल, ऋषी, स्वराज्ञ, अंताक्ष, कुतिज, पार्थ, भार्गव, विदुल, तृषल, प्रीत, सृजय, वल्लभ, किरीट, कृष्णा, ज्ञानेश, प्रफुल्ल, प्रज्ञ, ऋत्विज, कल्पित, आभास, स्वप्नज, सार्थ, सौम्य, सर्वज, वर्णज, पल्लव, गौरांग, प्रीतम, विश्व, विनय, अभिज्ञ, तितिक्ष, क्षितिज, गौरव, पलक, मल्हार, प्रिय, श्री, शैलज, कणक, आनंद, पृथ्वी, सारंग, युग, प्रज्वल, मुरली, मिहीर, श्रावण, अश्विन, कार्तिक, ज्ञानेश्वर, इंद्रज, अर्जुन, पार्थ, काव्य, शिवज्ञ, शिवांश, श्रीज, श्रियल, आराध्य, प्रणीत, सार्थक, अर्जव, नृप, नभ, सुकृत, वरद, संहित, सुश्रुत, श्राव्य, प्रथम, धनुष, दिव्यज, अग्रज, राधेय, तनय, कृतांज, प्रचित, कौमुद, प्राणजित, शिशिर, श्रेयांश, अध्य, ऋत्विक, ईश्वर, ज्ञानेश, प्रियज, श्वेत, परीक्षित, प्रणाल, आयुष, प्रणव, अरण्य, कृष्णांग, प्रांश, वेदांत. ही होती आपल्या गोड गोंडस बाळासाठीची सुंदर अशी 100 नावं. Thank you.